लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक अकरामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवारांची प्रचार रॅली मोठ्या उत्साहात पार पडली. प्रभाग क्रमांक अकरामध्ये आज सकाळी प्रचार रॅलीला सुरुवात झाली. या प्रचार रॅलीला सातपूर सप्तशृंगी देवी मंदिरापासून सुरुवात झाली. खोडे पार्क, जुनी कॉलनी परिसरात नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. घराघरात जाऊन उमेदवारांनी मतदारांशी संवाद साधला. प्रभागातील विकास कामे, नागरी सुविधा आणि लोकहिताच्या मुद्द्यांवर यावेळी भर देण्यात आला. यावेळी स्थानिक नागरिकांनी सलीम मामा शेख यांच्या कामांचे कौतुक करत त्यांना निवडून आणण्याचे आवाहन केले.
मामांना खूप कामं केले, जिडं तिडं आमच्यासाठी उभे राहिले, एकदम आमचे आईबापच आहे ते एक. आणि त्यांना सगळ्यांना आया बहिणीला पाठिंबा दिलेला आहे. पण मामांना निवडून आणा आणि सहकार्य सगळ्यांना करा.
अं, सलीम मामा शेख हे जे- ज्यापासून निवडून आले त्याच्यापासून या प्रभागात त्यांनी भरपूर कामं केलेले आहे. जे आजपर्यंत झाले नव्हते ते त्यांनी सगळं केलंय. आता बहुतेक माझ्या मते काही काम करायचं शिल्लकच राहिलेलं नाहीये प्रभागात. तर माझं मत त्यांच्याकडून.
मी प्रभाग क्रमांक अकरा मधून पूजा तुषार पवार बोलते. मामांबद्दल काय बोलावे? मामा हे नेहमी सुखदुःखात उभे राहता. करोना काळात त्यांनी घरोघरी पीठ मीठ वाटले. जे म्हणता ना ग, लिहिलेलं पुसता येतं पण कोरलेलं पुसता नाही येत, तशी गोष्ट आहे मामांबद्दल. आणि मामांचा हा विजय हा सोळा तारखेला होणार आहे, पण मी ते सांगते का हा विजय हा आताच झालेला आहे.
क्रमांक अकरा मधील नगरसेवक सलीम मामा शेख यांच्याविषयी जर बोललं तर म्हणजे खूपच कमी पडेल, कारण त्यांनी समाजकार्य एवढं केलेलं आहे. समाजकार्य करण्यापेक्षा गोरगरिबांच्या मदतीला धावून जाणे, प्रत्येक घरामध्ये त्यांनी त्यांची शाश्वती जागून प्रत्येकाला प्रश्न विचारणे, त्यांची काय अडचण असेल ती अडचण दूर करणे. मी माझा स्वतःचा अनुभव सांगते, त्याच्यामुळे आम्ही त्यांचं पूर्ण पॅनल आणि आम्ही सतत रात्रंदिवस त्यांच्यासाठी झटत राहणारे आणि त्यांनी आम्हाला हाक मारली की आम्ही त्यांच्या आवाजाला प्रतिसाद देणारे, हे आमचं त्यांच्या.
या रॅली दरम्यान उमेदवार सलीम शेख यांनी आतापर्यंत केलेल्या कामांच्या जोरावर सर्व उमेदवार निवडून येतील असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केलाय. एकूणच प्रभाग क्रमांक अकरामध्ये प्रचार रॅली दरम्यान नागरिकांचा वाढता पाठिंबा पाहता महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा आत्मविश्वास दुणावला असून आगामी निवडणुकीत घवघवीत यश मिळेल असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केलाय. शुभम तोडकरी, nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.